आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
आपल्याला वाटतं का आपल्याला अटॅक यावा, आपल्याला कॅन्सर व्हावा असं वाटतं कधी? पण झाल्याशिवाय राहत नाही, आपल्या हातात नाही. आपल्याला चांगलं व्हावं वाटतं.
मरण जणू कळालेच असावे असं या वाक्यांमधनं आपल्याला जाणवत आहे. ह ब प ताजुद्दीन महाराज अनंतात विलीन झाल्या. कीर्तन महोत्सव बीड या कार्यक्रमामध्ये रेकॉर्ड करण्यात आलेलं हे कीर्तन आज तुमच्यासमोर ठेवताना दुःख होत आहे की यानंतर बाबांचा आवाज आपणास ऐकावयाला मिळणार नाही. मराठी हॉटस्पॉट परिवाराकडनं ह ब प ताजुद्दीन महाराज यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
कशावर माहिती आहे? कशावर चालला माहिती का? माझा मुद्दा काय आहे की पशु प्राणाने आपला पक्ष सोडला नाही रामाच्या काळामध्ये, आपला धर्म सांभाळला. पण त्या कुंभकर्णाने सांगितलं की गंग माझं मरायचं का जगायचं रे? आता मरा कोणाला वाटतं का? आपल्याला वाटतं का आपल्याला अटॅक यावा, आपल्याला कॅन्सर व्हावा असं वाटतं कधी? पण झाल्याशिवाय राहत नाही, आपल्या हातात नाही. आपल्याला चांगलं व्हावं वाटतं, दुसऱ्यापेक्षा श्रीमंत व्हावं, खायला चांगलं, प्यायला चांगलं, बसायला चांगलं, उठायला चांगलं, राहायला चांगलं, सुख मजामध्ये असावं. पण हे आपल्या मरा वाटत नाही, पण मरण आल्याशिवाय राहत नाही, आपल्या हातामध्ये नाही. कुंभकर्ण म्हणे कार्य म्हणजे गंधबाजा मरायचं का जगायचं? ते म्हणे जगायचं. एक आठ आहे म्हणली, रामाचा पक्ष सोडून दे माझ्या रावणाच्या पक्षामध्ये. तो काय म्हणतो, तुला का मी ईश्वर शतकातला नेता वाटला का काय पक्ष बदलायला? तो कोण सांगितलं? पक्षी म्हणतो राम मरे जब हम मरे, अरे मरने की धमकी कुंभकर्ण किसको देता, मरण माझे मरून गेले. किंवा माऊलीचे ज्ञानेश्वरीकडे चला, तैशेने शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना झाले चिरापरे. मरणाची भीती कोणाला देतो? तुकडे तुकडे केले कुंभकर्णाने, पण त्याने आपला धर्म सोडला, आपला पक्ष सोडला नाही. आणि आता तुम्ही सकाळी तर म्हणजे शिवसेना होतो, दुपारात म्हणजे राष्ट्रवादीत गेलो. विठ्ठला विठ्ठला घरामध्ये तीनच माणसं, पण तीन तराचे. बायको पाहिले राष्ट्रवादी, नवरा पाहिला पंजाचा काट पाहिलं जय भवानी भरपूर प्यावानी. मी तर म्हणतो काही काही लोकांनी शिवाजी महाराजचं नाव बदनाम केलं. महाराज काय सांगा तुम्हाला, अरे शिवाजी महाराजचं नाव त्यांनीच राजूच्या गळ्यामध्ये माळ आहे. इकडं तर जय भवानी जय शिवाजी यांचे काळे धंदे बारदेरची दुकान. हे शिवाजी महाराजांनी हे काम केले का बाबा? अरे शिवाजी महाराजांसारखा राजा या भारतात देशामध्ये पैदा झाला नाही, पुन्हा दुसरा कोणी होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येक वेळा आमच्या तुकोबारांच्या कीर्तनाला हजर असायचे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
राजा असावा शिवाजी सारखा, संत असावे तुकोबाराय सारखे. आता पोपटपंची संत आहे, संत तर उताडाला. मी तर म्हणतो दगड काढ की त्याच्या खाली बुवा निघून राहिला. गुर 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 गुरुच चालू आहे बुवा लोकांची का म्हणून राम झाले बुवा. आता किर मी तर म्हणतो बिना भांडवली धंदा. कीर्तन म्हणजे बिना भांडवली धंदा. पाच पैसे त्याला खर्च नाही. दोन तीन ह्या महाराजाचं पाठ केलं तर त्या महाराज झाला कीर्तनकार. कीर्तनकाराचे राहते अभंग पाटण, टाळ करायचे राहते कडवे पाठ. अभ्यास पाहिजे महाराज. आत्मज्ञानाविना पार्था सर्व कर्म नियुक्तकम. एक दृष्टांत सांगतो, सेवावरती घेतो. शाळेमध्ये नादर साहेबांनी माणसाने पाहून पाहून बी परमार्थ करू नये. आलं लक्षामध्ये? पाहून पाहून परमार्थ करू नये. जर पाहून पाहून केलं तर धोका झाल्याशिवाय राहत नाही. देखा देखी लिया जोग नहीं ज्ञान ज्ञान तो कर्म का भोग. तुकोबाराय का म्हणता, तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रगट. तुकोबाराय म्हणता अनुभव अनुभव आले अंगात ते ही जग दिताशी. शाळेमध्ये नादर साहेब आले, असं काटत होतं मोठ्या घरचं. मी तर म्हणतो काही काही मास्तर शिकून रिटायर झाले तर हा लठ्ठ्या पहिल्याच वर्गात. एवढा ढोकाट काहीच येत नव्हतं त्याला. नादर साहेबांनी प्रश्न केला शाळेमध्ये, गुरुजी या मुलाला काय शिकवलं? म्हणजे बघा ना परीक्षा घेऊन. नादर साहेबांनी प्रश्न केला त्या मुलाला, काय म्हणले बाबा? म्हणले काय गुरुजी? अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? आता मास्तरनं शिकवलं नाही ते काट्ट काय सांग. पाहून पाहून केलं फजिती होत असते त्याच्यावर विषय चालला. ते गुरुजी हुशार होतं, ते एक एक कोपऱ्यात गेले शाळेतल्या, असं किल्ल्या दाखवल्या कमराच्या. ते पोरांनी पाहिले वा साहेब म्हणे सांगू का? म्हणे सांग. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म किल्ल्यामध्ये झाला. म्हणजे राईट म्हणे. पण बाळा कोण्या किल्ल्यामध्ये झाला? म्हणजे गुरुजीच्या कमरेच्या किल्ल्यामध्ये झाला. <laughs> असं बघ केलं का नाही ते साहेब ते काट रेटून आणलं. गाढवा म्हणजे कमरेच्या किल्ल्यात होत असतो का जन्म? हे गेले गुरुजीकडे, म्हणले सर प्लीज, म्हणले तुम्ही तुम्ही इतके विद्वान आहे, म्हणले सर मग तुमचा जन्म कधी झाला मला सांगा. हे काटतं लागलं विद्यार्थी गुरुजीला विचारायला. ते माझ्या जन्माशी तुला काय करायचं, माझा वाढदिवस साजरा करायचा? नाही नाही म्हणले, पण सांगा ना. ते माझा जन्म श्रावण महिन्यामध्ये झाला. म्हणजे तारीख काय होती? म्हटले पंधरा तारीख होती. म्हणजे सर वार कोणता होता? म्हणजे रविवार होता. ते पोरग म्हणजे रविवारी तुमचा जन्मच होऊ शकत नाही गुरुजी, तुम्ही शाप खोटं बोलता. म्हणजे कसं होऊ शकत नाही? म्हणजे रविवारी सुट्टी राहते.
कुठं काय बोला कुठं काय नाही, काय अक्कल काय मुला काय शिकवलं नाही गुरुजी, ते काय सांगणार हो. त्याच्या पुढे ते पाहून पाहूनच पेपर करायचा. हरिभक्तीपरायण रामदास शिवा कसं कीर्तन करते, त्यांची कॅशेट पाठ केली की सुरू तिकडं. आता हे पाहून पाहून कापी जमत असते का? आता परीक्षा आली जवळ आणि तोंडी परीक्षा. गुरुजी म्हणले कोणी कापी करायची नाही, तोंडी परीक्षा. जो तीन प्रश्नाचं उत्तर देईन म्हणले त्याला पाचशे मार्क त्या ठिकाणी. आता श्रीमंत मुलगा ढ होता पण गरीबाचं पाहून पाहून तो पेपर करीत होता. पण आता तोंडी परीक्षा एकाने जायचं आणि गुरुजीने विचारायचं त्याला सोडायचं. हे म्हणले आता बेकारच झालं बुवा. याने डोकं लढवलं की मुलगा शाळेमध्ये गेल्याच्या नंतर मित्रांनी काय केलं की शाळेच्या खिडकीजवळ आपला कान लावला. म्हणजे काय काय म्हणतो आपण तेच उत्तर लिहून घेऊन तेच सांगू. गुरुजीने तर हुशार मुलाला प्रश्न विचारला शाळेमध्ये, हा दुसरा बाहेर होता. कारण म्हणजे बा आपल्या भारत देशाचे पंतप्रधान कोण आहे? ते हुशार होतं. ते म्हणजे मनमोहन सिंग. म्हणजे राईट, मी लिहिलं बाहेर पहिलं उत्तर मनमोहन सिंग. पण कुठं म्हणायचं आणि कुठं काय याला डोकं पाहिजे नाही. याला प्रश्न ऐकू येत नव्हता पण उत्तरच लिहून घेत होता. हेच सांगायचं म्हणजे शाळेत. बरं म्हणजे बाबा गुरुजीनं दुसरा प्रश्न केला, म्हणजे बाळा आपला तुझा जन्म भारत देश म्हणजे स्वतंत्र कधी झाला? ते म्हणे शेहेचाळीस पासून चळवळ चालू होती, सत्तेचाळीस ला झाला. यांनी लगेच दुसरं उत्तर लिहिलं, शेहेचाळीस पासून चळवळ होती, सत्तेचाळीस ला झाला. तिसरा प्रश्न विचारला, म्हणजे काय म्हणले बाळा पृथ्वीचा आकार कसा आहे? म्हणजे गुरुजी शास्त्रज्ञानाने ठरवलं गोल आहे पण अजून मत काही सिद्ध झालं नाही. राईट म्हणजे पाचशे मार्क मिळाले, पाच झाले. आता हे गेलं सांगायला पण येण्याला हेच सांगायचं. ई म्हणले अरे म्हणे तुझं नाव काय आहे? म्हणजे मनमोहन सिंग. म्हणलं मनमोहन सिंग? तर गुरुजी म्हणले येड आहे का काय म्हणले? पण काहीच गुरुजी म्हणले असू द्या, काहीच नाव असू शकतं, काहीच नावावर काय नाव तर म्हणले गंगाधरण आंघोळ नाही महिनाभर. नावाचं काय, जसं नाव काय तसे माणसं असतात का काय? नाव तर म्हणजे सूर्यप्रकाश सात आठ जण धरून चालले का म्हणतो म्हणजे त्यांना रात आंधळ्या लागले. बर काय नाव म्हणले मनमोहन सिंग. गुरुजी म्हणले मनमोहन सिंग तर मनमोहन सिंग असू शकतं नाव. बरं म्हणले बाळा तुझा जन्म कधी झाला? म्हणजे शेहेचाळीस पासून चळवळ चालू होती, म्हणजे सत्तेचाळीस ला झाला. गुरुजी म्हणले मूर्ख आहे काय काय रे? म्हणले हा, म्हणले शास्त्रज्ञांनी ठरवलं म्हणले सर, पण अजून मत काही सिद्ध नाही झालं. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
माझा मुद्दा ते चालला की धर्म म्हणजे काय? हिंदू धर्मामध्ये फार नम्रता आहे महाराज. मग माऊली धर्माचे पालन, आपल्या हिंदू धर्मामध्ये साधना करण्यासाठी, आपल्या हिंदूच्या देवाचं नाम चिंतन करण्यासाठी प्रत्येकाला समान हक्क आहे. तो ब्राह्मण असो, वैश्य असो, क्षत्रिय असो, शूद्र असो, यारे यारे लान थोर याती भलती नारी नर. कोणत्या जीवा पुढे तुम्हाला सांगू का, तुमच्याजवळ भेदभाव आहे. श्री ज्ञानराज माऊलीची पहिली वारी कोणी केली हो सांगा बरं? कोण होते वारकरी? ज्ञानेश्वर महाराजची पहिली पालखी कोणी काढली भारतामध्ये? आहे का कल्पना? ज्ञानेश्वर महाराजची पहिली पालखी माऊली समाधीस्थ झाल्याचे कोण कोण भक्त होता तो? हा, हैबती बाबा. कोण या जातीचे होते? मुसलमान. बामण होते का हैबती बाबा? अरे जातीवंत मुसलमान होते हैबती बाबा. मी तर म्हणतो श्री ज्ञानराज माऊलीच्या पहिले पूर्वज वारकरी मानकरी आमच्या हैबती बाबा आहे. विठ्ठला उदारा. गोरोबा काकांनी वर्णन केले का ठिकाणी? गोरोबा काकांनी वर्णन केलं त्यांचं. माऊली माऊली मुखी आई साचाळा रे माऊली माऊली मुखी आई साचाळा, पादुका माऊलीच्या हैबताच्या गळा, पादुका माऊलीच्या हैबताच्या गळा, पादुका माऊलीच्या हैबताच्या गळा. माऊली माऊली मुखी आई साचाळा, माऊली माऊली साचाळा, पादुका माऊलीच्या हैबताच्या गळा, पादुका माऊलीच्या पादुका माऊलीच्या पंढरी आळंदी पंढरी चाले पायवाट, पंढरी चाले पायवाट, आळंदी पंढरी चाले पायवाट, पंढरी चाले पायवाट. सकळासी बोला गोपी चंदन टिळा गळा तुळशीच्या माळा, गोपी चंदन टिळा गळा तुळशीच्या माळा, पादुका माऊलीच्या अवताच्या गळा, पादुका माऊलीच्या अवताच्या गळा, पादुका माऊलीच्या अवताच्या गळा. माऊली माऊली मुखे पण काही कीर्तनकाराने असे संत बाजूला ठेवले, समाजापर्यंत त्यांची ओळखच आजकालचे वारकरी कीर्तनकार पटवून देईना. गुरु काय एखाद्या कीर्तनकाराने अजून ऐकलं तुम्ही कबीराच्या अभंगावर कीर्तन केलं आणि कबीरासारखा भक्त पैदा झाला नाही. कबीर महाराज टंक्या कुठं नव्हता महाराज. कबीर महाराज निष्ठावंत वारकरी होते. अरे आपण तरी बीड जिल्ह्यातून पंढरपूरला पायी जातो, पण आमचे कबीर महाराज काशीतून त्या ठिकाणी पंढरपूरला पायी येत होते. आमचे ज्ञानराज माऊलीच्या आणि नामदेवाच्या कीर्तनामध्ये कबीर महाराज टाळ घेऊन उभा राहायचे. नामदेव कीर्तन करी पुढे दोनाचे पांडुरंग, पुढे दोनाचे पांडुरंग, हे सावध होई ऐसा देव बोले कबीर, सावध होई देवा ऐसा बोले कबीर. कबीराने देवाला जागृतीवर आणलं सांगा, मग कबीरासारखा भक्त कोणी झाला का? मग मी म्हणतो वारकरी संप्रदायामध्ये प्रत्येक जीवाला अधिकार आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हिंदू म्हटलं की त्याच्या गळ्यामध्ये माळच पाहिजे, हिंदूची बाई म्हटलं की नऊवारी पातळच पाहिजे. पण आता संस्कृती वाटोळ झाली, सत्यानाश झाला आपल्या संस्कृतीचं. काय नेसावं काय खावं काही भानच राहिलं नाही हो. सिटीमध्ये खेड्यात चांगलं अजून, पण सिटीमध्ये तर विचारूच नका. ऐंशी वर्षाची डोंगरी त्याला मॅक्सी. तुम्ही मला सांगा हिंदूची बाईने कपडे घालाव का? साहेब तुम्हाला वकील जज मंत्री बाईच्या अंगात बोल आंबाबाई की जय. इकडं आहे की नाही मला माहिती कपडे, या कपड्याला काडी लावणारे हिंदूचा ड्रेस नाही ना, हे भारतीयांचे कपडे नाही ना रे, राखेल टाका ना. पण कसं तुम्हाला समजत नाही राम जाणे बुवा. अरे ज्या नवऱ्या देखत जी बाई कठीण करते धिक्कार असो त्या नवऱ्याचा. विठ्ठला विठ्ठला.
हिंदूची बाई मग तुम्ही एखाद्या मुसलमानाची बाईला द्या बरं नऊवारी पातळ, ती म्हणे ती म्हणे उस पे घासलेट डाल, तो हमारे मजहब का कपडा नहीं. पंजाबी ड्रेस शिके शिकाच्या काठीचा आहे, नऊवारी ड्रेस मुसलमानाच्या पोरीचा आहे. आपल्या हिंदूच्या मुलीने त्या कपड्याला हात लावू नये. हिंदूची बाई म्हटलं की नऊवारी पातळ, धर्माची पाल. आणि वार आता तुम्ही लहान लहान आहे, सोडून द्या म्हणा, पण वारकरी म्हटलं की धोतर धोतर मुसलमान वगैरे चड्डा घालून टाळ घेतले. तुमच्या महाराज सांगा हे कपडे नको. आता उलटच झालं, मुसलमान भगवे कपडे घातले, हिंदूच्या पोरांना चड्ड्या घातल्या. उठाला उठाला. घरामध्ये टीव्ही असतो, टीव्ही टीव्ही पाहणं चांगलं मला, पण काय पाहायचं तेच पाहणं, भलतच पाहू नका ना. ऐंशी वर्षाची सोळा वर्षाची मुलगी उभा राहून स्वयंपाक करते. आता ते राहिलं ते फॅशन निघाली, ते पायामध्ये खेटर घालून ते डप्पे का फप्पे कारण गाढवाने काढी ती पद्धत राहून झाली. खेटर घालून लोक जेव्हा लागले, मी तुम्हाला ज्याला जेवाची अक्कल नाही त्याला धर्म कधी कळावा. चपला घालून जेवा लागले. मी तर म्हणतो श्रीमंत जेवला तर फॅशन झाली, गरीब जेवला तर लोक पिसाळला, तुझ्या बापाला भेटत नाही. माझा विषय चालला. आणि घरामध्ये मुलगी स्वयंपाक करते उभा राहून एखादं टीव्हीवर गाणं, आता तरुण मुलांचं कोण टीव्ही पाहिजे काय हरकत नाही म्हणते मुलंच आहे, पण ऐंशी ऐंशी वर्षाचे निद्र येणारे जाड काचा ज्यांना चष्मा ती तिथं टीव्ही पुढं एखादं गाणं जर लागलं ना तर ती ऐंशी वर्षाची म्हातारी म्हणते पोरी, हा पोरी अगं आवाज वाढ. आता डोंगरीला इकडे मरवणं कीर्तन टीव्ही पाहा का बरं पाहत का नाही, एखादी मालिका पाहा, पिक्चर.
आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.